महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
ढोसणी गावातील तरुणांनी केला काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षात देगलूर तालुक्यातील ढोसणी गावातील तरुणांनी प्रवेश केला आहे. यामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीला चांगलाच फायदा होणार आहे. ढोसणी गावातील भगवान देशमुख यांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या तरुणांनी काँग्रेसचा हात धरला आहे. यावेळी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण आणि देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार निवृत्ती कांबळे सांगवीकर यांना विजयी करण्यासाठी सर्व तरुण एकजुटीने काम करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आले आहे. या प्रसंगी सदन देशमुख, सहदेव देशमुख, नरसिंग देशमुख, भगवान देशमुख, प्रमोद देशमुख, अनिल देशमुख, अक्षय देशमुख, महेश देशमुख, अमोल देशमुख, सचिव देशमुख, रोहित देशमुख, विठ्ठल पाटील, धोंडीबा देशमुख, व्यंकट देशमुख, शिवाजी शेटकार, गणेश देशमुख आदींनी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे आदींच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.
आज आपण अनेक जणांनी अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तर काय सांगता?
आम्ही मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि भगवान देसाईच्या नेतृत्वाखाली आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले आहेत.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे अनेकांचं प्रवेश होताना दिसतंय आणि आजही या ठिकाणी प्रवेश झालेला आहे, तर काय भावना व्यक्त करता किंवा काय सांगू इच्छिता?
खरं तर आज करडखेड सर्कलमधील ढोसणी या नगरीचे सर्व युवक आदरणीय या नगरीचे माजी नगराध्यक्ष व काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली व या गावचे प्रमुख भगवान देशमुख त्यांच्यासोबत त्यांचे सर्व युवक सहकारी, गावातील शेतकरी मोठ्या संख्येने आज काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. हा काँग्रेस पार्टीसाठी व महाविकास आघाडीसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या जिल्ह्यातले अनेक मोठमोठे नेते भारतीय भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा मागे लोकसभेला लोकांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना बहुमतानं खासदार बनवलं होतं. तेवढ्याच जोमानं त्याच्यानंतर आता येणाऱ्या पोटनिवडणुकीमध्ये या सर्वांनी एक चंग बांधलाय, एक निश्चय केलाय की आपण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचं राहिलेलं स्वप्न त्यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण यांना बहुमताने निवडून आणून व त्यासोबतच आपल्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे जे विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत निवृत्तदादा कांबळे, या दोन्ही उमेदवारांना बहुमताने निवडून आणून परत एकदा काँग्रेस हा कोण्या एका व्यक्तीमुळे चालणारा नाही तर काँग्रेस ही विचाराने चालणारा पक्ष आहे, म्हणून ही सगळी विचाराची माणसं परत काँग्रेसचे बळकटीकरणासाठी आज प्रवेश केलेले आहेत आणि या आमच्या दोन्ही उमेदवाराला आज खऱ्या अर्थाने या सगळ्यांच्या प्रवेशानं अजून भरभक्कम ताकद मिळालेली आहे. धन्यवाद.